21 तारीख भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या इतिहासात परिवर्तनाचं केंद्रबिंदू उभा करणारा दिवस. पुन्हा Maharashtra वर भगवा फडकवण्याची जिद्द घेऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नवी ऊर्जा, नवी चेतना देणारा दिवस. हम नई चेतना की धारा, हम अंधियारे में उजियारा, हम उस बहार के झोंके हैं जो हर ले सबका दुख सारा. जीना है शूल मिले तो क्या, पथ में अंगार जले तो क्या, जीवन में कहाँ विराम है, बस बढ़ना ही अपना काम है. हा वसा, ही प्रेरणा, ही चेतना घेऊन 21 तारखेला भारतीय जनता पक्षाचा Maharashtra तला कार्यकर्ता पुण्यातनं जो बाहेर पडेल ना, तो विधानसभेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण पुण्याच्या या भूमीतून हुंकार येणार आहे, देवेंद्रजींचा हुंकार येणार आहे, नितीनजींचा, आणि प्रचंड ऊर्जा देणारे आदरणीय अमितभाई शहा Maharashtra च्या तमाम कार्यकर्त्यांमध्ये जोश, उत्साह निर्माण करतील आणि Maharashtra च्या 13.5 कोटी जनतेच्या आनंदासाठी, सुखासाठी, समाधानासाठी भाजपचा कार्यकर्ता पुन्हा नव्या जोमाने कामाला लागेल. धन्यवाद.